ब्रेकिंग न्यूज येते. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज Nagpur विद्यापीठाच्या कुलगुरुपदी subhash chaoudhary यांची निवड करण्यात आलेली आहे. डॉक्टर सुभाष चौधरींनी कुलगुरुपदाचा कार्यभार स्वीकारला आहे. Nagpur विद्यापीठामध्ये विविध कामांमध्ये गैरप्रकार झाल्याचा ठपका ठेवत subhash chaoudhary यांना 1.5 महिन्यापूर्वी राज्यपाल रमेश बैस यांनी निलंबित केलेलं होतं. याविषयी अधिक माहिती देण्यासाठी जितेंद्र शिंगाडे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. जितेंद्र,
गुरु, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज Nagpur विद्यापीठात अनेक गैरव्यवहार झालेले होते असा ठपका ठेवण्यात आलेला होता आणि त्यानंतर एक चौकशी समितीची नियुक्ती करण्यात आलेली होती. या चौकशी समितीच्या अहवालानंतर तत्कालीन कुलगुरू डॉक्टर subhash chaoudhary यांना राज्यपालांनी निलंबित केले होतं. निलंबनाच्या आदेशाविरोधात कुलगुरू हे हायकोर्टात गेलेले होते आणि हायकोर्टाने त्यांचं निलंबन रद्द ठरवलेलं होतं. त्याचबरोबर राज्यपालांना आव्हान देण्यासाठी 4 आठवड्याची मुदत देण्यात आलेली होती. मात्र राज्यपाल कार्यालयातर्फे या निलंबन रद्दच्या आदेशाला कुठलंही आव्हान देण्यात आलेलं नाही आणि त्या अनुषंगाने आता त्यांचं निलंबन रद्द होऊन ते त्यांची पुन्हा नियुक्ती करण्यात आलेली आहे. कदाचित हे राज्यातील पहिलंच प्रकरण असेल ज्यामध्ये एका कुलगुरूचं निलंबन करण्यात आलेलं होतं राज्यपालांतर्फे आणि पुन्हा त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आता कुलगुरू डॉक्टर subhash chaoudhary यांनी जो आहे तो आपल्या पदाचा पदभार देखील स्वीकारलेला आहे. त्यामुळे आता पुढे आणखी काय होतं किंवा विद्यापीठातील अंतर्गत राजकारण कुठपर्यंत जातं हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
बरोबर, त्यामुळे subhash chaoudhary यांनी पुन्हा एकदा कार्यभार स्वीकारलेला आहे.
गुरु.
त्यामुळे आता यावरनं काही राजकारण होतं का हे बघावं लागेल. धन्यवाद जितेंद्र या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.